आणि आज ज्यांच्या जयंतीसाठी, ज्या वीर पुरुषाच्या जयंतीसाठी आज आपण सगळे इथं जमलेलो आहोत, ते श्रीमंत महाराजा यशवंतराव होळकर आणि सर्वच राष्ट्रपुरुष ज्यांनी आपल्या देशासाठी, या भारतभूमीसाठी वेळोवेळी आपल्या प्राणांची आहुती दिली, वेगवेगळ्या माध्यमातून या भूमीची सेवा केली, त्या सर्वांनाच मी नतमस्तक होतो, वंदन करतो. आज व्यासपीठावर उपस्थित माननीय मंत्री आदरणीय केसरकर साहेब, त्याचबरोबर यशवंत सेनेचे सरसेनापती माधवभाऊ गडदे, आमचे तांबवे सर, ललिताताई असतील, विष्णू माने असतील, सर्वच माझे बांधव इथं आहेत, मंचावरही बसलेले आणि खालीही बसलेले. आपला काय नवीन ओळख नाहीये, त्यामुळे मी आता सगळ्यांची नावं घेत नाही. आपण सर्वच आदरणीय आहात, सन्माननीय आहात. फार वेळ मी घेणार नाही, कारण माननीय मंत्री महोदयांना पुढे जायचं आहे, त्यांचा व्यस्त कार्यक्रम आहे. जसं आता हजारे साहेब म्हणाले की महापुरुषांची जयंती नेमकी कशासाठी, फक्त यायचं, ढोल वाजवायचे, पुष्पहार घालायचा आणि निघून जायचं याच्यासाठी आहे का, हा विचार कुठेतरी आज आपण केला पाहिजे. आजच्या या युगामध्ये जगत असताना आजच्या आपल्या समस्या वेगवेगळ्या आहेत, आजच्या अडचणी, आजचे प्रश्न वेगवेगळे आहेत, पण हे प्रश्न सोडवत असताना, समजून घेत असताना त्या काळामध्ये सुद्धा या लोकांच्या पुढे अडचणी होत्या, आजच्यापेक्षा थोड्या वेगळ्या असतील, पण त्या लोकांनी त्या अडचणींच्याकडे कसं पाहिलं हे समजून घेण्यासाठी, त्यांचं चरित्र, त्यांचं कार्य समजून घेण्यासाठी आपण या जयंतीच्या निमित्ताने एकत्र येत असतो. महाराजा यशवंतराव होळकरांच्यावर जर बोलायचं झालं तर खूप काही बोलता येण्यासारखं आहे, पण मी थोडंसं आजच्या कॉन्टेक्स्टमध्ये, म्हणजे आजच्या संदर्भामध्ये आपण थोडंसं यशवंतराव महाराजांचं चरित्र जाणून घेऊयात. एकच प्रसंग मी सांगेन. यशवंतराव महाराजांनी साधारणपणे 1799 पासून ते 1811 पर्यंत सबंध हिंदुस्थानामध्ये इंग्रजांच्या विरोधात मोठा लढा उभारला होता, कारण त्यांनी ओळखलं होतं की या देशाला जर कुठली सगळ्यात मोठी अडचण असेल, कुणाची चुनौती असेल तर ती इंग्रजांची आहे, आणि ह्याला जर सामोरं जायचं असेल तर सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे, लढलं पाहिजे. म्हणून त्यांनी सगळ्या संस्थानिकांना एकत्र करण्याचे प्रयत्न केले की आपले हेवे दावे बाजूला ठेवूया, संघटित होऊया, पण सगळ्यात पहिले या इंग्रजांना या देशातून हकलून लावू. या विचाराने ते बाहेर पडले आणि त्यांचा जो कार्याचा आवाका होता, म्हणजे ज्याला आपण वर्क एरिया म्हणू साहेब, आता आपलं कार्यक्षेत्र महाराष्ट्र आहे, तर यशवंतराव महाराजांचं जर कार्यक्षेत्र आणि रणभूमी पाहिली तर पंजाब पासून ते महाराष्ट्राच्या अगदी शेवटच्या टोकापर्यंत आणि इकडे पश्चिम बंगालपर्यंत ते इंग्रजांशी लढत होते.
ज्या वेळेला युरोपमध्ये नेपोलियन इंग्रजांच्या बरोबर लढत होता, त्याच वेळेला महाराजा यशवंतराव होळकर इथे इंग्रजांच्या बरोबर लढत होते. त्यांना म्हणून नेपोलियन भारताचा म्हटलं जातं. आणि इतकी दहशत होती त्यांची की इंग्रज सरकारने ठरवलं होतं की काही करून यशवंतराव होळकरांना शांत बसवायचं आहे, नाहीतर आपण या भारताच्या भूमीमध्ये आपले पाय कधी रोवू शकणार नाही. आता त्यांचं प्रशासन कसं होतं, तर एक छोटंसं उदाहरण सांगेन आणि मी थांबेन. एकदा असंच इतकं मोठं युद्ध लढायचं आहे तर त्याला रिसोर्सेस पाहिजेत, कारण बिना रिसोर्सेसचं ना प्रशासन चालतं ना लढाई लढता येते. आपल्याकडे शस्त्र पाहिजेत, पैसा पाहिजे, अन्नधान्य पाहिजे. मग अशी इतकी मोठ्या स्केलला युद्ध लढत असताना त्याचा तुटवडा जाणवायचा. मग यशवंतराव महाराजांनी विचार केला की आपल्या पूर्वजांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी सबंध भारतामध्ये अनेक मंदिरं उभारली, त्यांना देणग्या दिल्या, मोठमोठ्या जमिनी दिल्या, त्या मंदिरांना पुन्हा पुनर्जीवित केलं. या मंदिरांच्याकडे प्रचंड संपत्ती असेल, याचा वापर जर आपण देश हितासाठी करून घेतला तर काय? आणि याच विचाराने त्यांनी नाथद्वाराचं जे मंदिर आहे राजस्थानमध्ये उदयपूर जवळ, त्या नाथद्वाराच्या मंदिराला एक पत्र लिहिलं की आज या भारतभूमीला तुमची गरज आहे आणि आज तुम्ही या देशाच्या कार्यासाठी तुमच्या तिजोऱ्या मोकळ्या करा. उद्या आपल्याला पुन्हा मंदिर उभारता येईल, पुन्हा तिजोरी भरता येईल, पण एकदा हा देश जर आपल्या हातातून गेला तर तो परत सोडवणं आपल्याला शक्य नाही. त्यावेळेला मंदिराने सांगितलं की एकदा दान केलेली गोष्ट आम्ही परत देऊ शकत नाही. किती मोठं दुर्दैव. म्हणून यशवंतराव होळकरांनी त्यावेळेला त्या मंदिरावर स्वारी केली. म्हणजे आपण उदाहरण घेतो की अहिल्यादेवींनी मंदिरं उभारली, मंदिरांचा जीर्णोद्धार केला, धर्म टिकवला. यशवंतराव महाराज सुद्धा धार्मिक होते, हिंदुत्व कट्टर मानणारे होते, पण ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन, धर्माच्या पुढे जाऊन राष्ट्रीयत्वाची भावना, म्हणजे जर देश असला तर धर्म असेल, देश असला तर जात असेल, देश असला तर आपण असू. म्हणून सगळ्यात पहिले जर काही महत्वाचं असेल तर ते राष्ट्रीयत्व आहे. आणि आज सुद्धा प्रशासन करत असताना माननीय मंत्री महोदय इथं आहेत आणि आपण ज्या वेळेला यशवंतराव महाराजांचा विचार करतो त्यावेळेला सगळ्यात पहिले जर कुठला विचार प्रत्येक प्रशासकाच्या मनात असला पाहिजे तर तो विचार असला पाहिजे राष्ट्रीयत्वाचा. देशापुढं काही नाही, देशाशिवाय काही नाही, हा विचार जोपर्यंत प्रत्येकाच्या मनात येणार नाही तोपर्यंत या महापुरुषांना आपण कधीच आदरांजली देऊ शकणार नाही. बोलण्यासारखं भरपूर आहे. आज आपण काय करतोय? ज्या वीर पुरुषांचा आपण वारसा सांगतो त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढणारे हे सगळेजण आहेत. आपल्या सगळ्यांचे पूर्वज कुठे ना कुठेतरी लढलेले आहेत, पण आज आपल्या न्याय हक्कांसाठी आपल्याला विनवणी करावी लागते. का तर आपण संघटित होत नाही. आपण संघटित झालं पाहिजे, गट तटाच्या पलीकडे जाऊन आपल्या मागण्या मांडल्या पाहिजेत, तर आणि तरच आपले प्रश्न सुटतील. साहेब, आम्ही मागच्या 3-4 वर्षापासून बऱ्याच ठिकाणी फिरलो महाराष्ट्रामध्ये. आता इथं हजारे साहेबांनी विषय मांडला की वाड्या वस्त्यांवर राहणारा आमचा समाज. मी चिपळूणला पूर आला त्यावेळेला चिपळूणच्या आसपासच्या परिसरामध्ये गेलो होतो. आज साहेब 70 वर्ष झाली खरं तिथं अजूनही रस्ते पोचलेले नाहीत. मेडिकल सेवांच्या अभावी कित्येक आमच्या आया बहिणींचे जीव जातात, कारण त्यांना डोलीमध्ये घालून चालवत खाली आणावं लागतं. अजून जर आपण हे प्रश्न सोडवले नाहीत तर मग ह्याच्यासारखं दुर्दैव काही नाही. या मंचाच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करेन की साहेब आपण थोडंसं या विषयाकडे लक्ष घालावं. त्याची अगदी डिटेल सगळे रिपोर्ट्स घेऊन आम्ही आपल्याला परत एकदा भेटू. पण थोडंसं जर आपण या छोट्या छोट्या मूलभूत सुविधा आमच्या सोडवल्या तर आमच्या लोकांना फार मोठी त्याची मदत होईल. आपण या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि यशवंतराव महाराजांचा विचार समजून घेतला, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. सर्वच माझे बांधव, आपल्या सर्वांना मी विनंती करतो, फक्त कार्यक्रम करून हा विषय सोडून देऊ नका. त्यांच्या विचारांवर कसं चालता येईल आणि जसं त्यांनी शून्यातून विश्व उभारलं, ज्या वेळेला पेशव्यांच्याकडून त्यांना सुभेदारी मिळाली नाही त्यावेळेला यशवंतराव महाराजांनी स्वतःच्या हिमतीवर उत्तरेत स्वतःचं राज्य उभं केलं. शून्यातून एक घोडा आणि एक माणूस घेऊन निघाले यशवंतराव होळकर जेजुरीहून महेश्वरला जाऊन स्वतः राजे झाले, सिंहासनाधीश्वर झाले. त्यांचा वारसा आपण चालवला पाहिजे, त्यासाठी आपण लढलं पाहिजे. 6 जानेवारीचा तो दिवस होता आणि तो 6 जानेवारीचा दिवस प्रत्येकाच्या स्मृतीत राहावा. त्यांचा तो विचार घेऊन आजच्या छोट्या मोठ्या अडीअडचणीमध्ये असलेल्या तरुणाला सुद्धा प्रेरणा मिळावी की जर ते करू शकतात तर मी का नाही. म्हणून आपण तो राज्याभिषेक दिवस पुणे जिल्ह्यामध्ये जे यशवंतराव महाराजांचं जन्मगाव आहे वाफगाव, तिथं दरवर्षी साजरा करतो 6 तारखेला. गट तट विरहित सगळ्यांचा तो कार्यक्रम असतो, आपल्या राजाचा उत्सव असतो. त्यामुळे आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. मी माननीय मंत्री महोदयांनाही विनंती करेन की आपणही त्या कार्यक्रमाला आलात तर निश्चितच आम्हा सगळ्यांना आनंद होईल. आपलं जंगी स्वागत आम्ही तिथं करू, असेच आपल्याला विनंती करून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.